Solapur शहरातील मार्केट यार्ड समोरील रस्त्यावर आज दुपारी मोठा अपघात घडला. शेळगी ब्रिजच्या खाली उतरताना संशोधन केंद्रासमोर डिझेल संपल्याने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या ट्रकला पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये उत्तर प्रदेश येथील रहिवासी विनोद विश्वनाथ वय एकतीस यांचा समावेश आहे. दुसऱ्या जखमीचे नाव अद्याप समजू शकलेले नाही. अपघात इतका भीषण होता की कंटेनरचा समोरील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला आहे. हा अपघात आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे एक वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच जवळपासच्या नागरिकांनी तात्काळ मदत करीत दोन्ही जखमींना सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an